जागतिक संगीत दिनानिमित्त AKASHVANI JALGAON निर्मित समन्वित कार्यक्रमात आपण ऐकणार आहात खान्देशातील वही गायनाचा इतिहास हा कार्यक्रम.
तसे
लेखन आणि निवेदन विनोद ठके.
अन
सहभाग वाल्मिकी वही गायन मंडळ जळगाव आणि श्री सीताराम मुंजोबा वही मंडळ वाघोड, तालुका रावेर.
अनादी शुमरावा त्या गणपती
ऐकूया खान्देशातील वही गायनाचा इतिहास.
मंडळी गाणार आले आधी शुमरावा त्या गणपतीले.
खान्देशातील वही गायन, डांग, भगत भोपे, सोंग, कानबाई गीते, सोंगाड्या पार्ट्या आदी लोककला ह्या खान्देशातील सण, उत्सव, लोकोत्सव मौखिक साहित्यातून निर्माण झालेल्या व पूर्वापार परंपरेने चालत आलेल्या अस्सल खान्देशी लोककला आहे. लोकाश्रयावर जिवंत असणारी व परंपरेनं चालत आलेली खान्देशाच्या मातीतील अस्सल लोककला म्हणजे वही गायन. खान्देशातील जळगाव, धुळे, नंदुरबारसह मराठवाडा, विदर्भ, मध्य प्रदेशच्या खान्देशाच्या सीमावर्ती गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर वहीगायन लोककलेचे सादरीकरण केले जाते आणि या कलेचे सादरीकरण करणारे हजारो लोककलावंत आज या लोककलेचे जतन व संवर्धन करण्याचे कार्य करीत आहे.
अहो मुंजा हो सीतारामन त्याच्या नावाचा
अरे नावाचा महिमा.
अरे झाला नाही हो संततीन त्याचा अनलवी तो पाळ.
तो पाळणा.
अरे लहान थोर सभेत मी जोड तू होताय का मंडळी वाघोळ गावात.
मंडळी वाघोळ गावात,
अरे मंडळी वाघोळ गावात,
मंडळी वाघोळ गावात,
अरे मंडळी वाघोळ गावात राहे रेवाजी पाटील वस्तीत.
मंडळी वाघोळ गावात राहे रेवाजी पाटील वस्तीत.
अरे मंडळी वाघोळ गावात राहे रेवाजी पाटील वस्तीत.
अरे मंडळी वाघोळ गावात राहे रेवाजी पाटील वस्तीत.
अरे रेवाजी पाटील वस्तीत राहे रेवाजी पाटील वस्तीत.
राहे रेवाजी पाटील वस्तीत, राहे रेवाजी पाटील वस्तीत.
अरे मंडळी वाघोळ गावात राहे रेवाजी पाटील.
खान्देशात आजही निरनिराळ्या सण, उत्सव प्रसंगी तसेच कुलाचार इत्यादी प्रसंगी वही गायनाची प्रथा रूढ आहे. वही म्हणणाऱ्यांच्या वह्या तोंडपाठ असतात. त्यांची परंपरेनं चालत आलेली गायनाची प्रथा लोकजीवनात महत्त्वाचे स्थान टिकून आहे. या वहीतून परिसरातील लोकजीवनाचे व सांस्कृतिक जीवनाचे प्रतिबिंब आढळते. वही ही एक मौखिक लौकिक गीत प्रकार असून त्यांच्या गायनाचा आविष्कार खान्देशात सर्वत्र प्रचलित आहे. वही गायनातून गण म्हणजे गणपतीवंदन, कन्हेर कानोळ म्हणजे ग्रामदेवता व निसर्गदेवता, यांना वंदन आणि कथात्मक स्वरूपात रामायण महाभारतपासून ते वास्तव काळातील विविध विषयापर्यंत वहीचा अंतर्भाव दिसून येतो. मग यामध्ये कानबाईच्या वह्या असतील, मुंज्याच्या वह्या असतील, नवनाथांच्या वह्या असतील, अगदी आजच्या काळाच्या सामाजिक प्रबोधनात्मक वह्या प्रचलित आहेत. ताल आणि ठेक्यात डफ, ढोलकी, झांज, बासरी याच्या साथीवर वही म्हटली जाते.
त्याच्या सेवेत होती लक्ष्मी ते भाग्यवंत.
होय लक्ष्मी ते भाग्यवंत,
अरे लक्ष्मी ते भाग्यवंत,
होय लक्ष्मी ते भाग्यवंत,
हो लक्ष्मी ते भाग्यवंत, भाग्यशाली तो बाळ जन्मत.
होय लक्ष्मी ते भाग्यवंत, भाग्यशाली तो बाळ जन्मतो.
अरे लक्ष्मी ते भाग्यवंत, भाग्यशाली तो बाळ जन्मत.
होय लक्ष्मी ते भाग्यवंत, भाग्यशाली तो बाळ जन्मतो.
भाग्यशाली तो बाळ जन्मत, भाग्यशाली तो देव जन्मत.
भाग्यशाली तो बाळ जन्मतो, भाग्यशाली तो देव जन्मतो.
हो लक्ष्मी ते भाग्यवंत, भाग्यशाली तो बाळ जन्मत.
होय लक्ष्मी ते भाग्यवंत, भाग्यशाली तो बाळ जन्मतो.
वही गायनाची एक विशिष्ट चाल आहे. वहीच्या गायनातील उत्स्फूर्तता, सहजता आणि रांगडा आवाज तसेच वाद्याचा ठेका यामुळे वेगळेपण लावणी, पोवाडा इत्यादी गीत प्रकारापेक्षा स्वतंत्र व वेगळा आहे. वही ही एक गाण्याचा आणि ऐकण्याचा लोकसंगीत व संगीत याचा संमिश्र आविष्कार आहे. वहीचे गायक बऱ्याचदा स्वतः रचनाकार असतात, त्यामुळे वहीच्या रचनेत साहित्यिक गुणांचा जास्त आविष्कार जाणवत नसला तरी त्यातील वैचारिकता, आशयघनता आणि श्रद्धाशीलता फारच महत्त्वाची असते. खानदेशातील हा लोकगीत प्रकार त्यामुळेच आपले स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व आणि स्वरूप टिकून आहे.
खरोखर
भाग्यवंत लक्ष्मी म्हणजे गोपाबाई असताना काही दिवस लोटल्या गेल्यानंतर
हा हा नऊ महिने नऊ नऊ दिवस पूर्ण झाले महाराज.
आणि त्या ठिकाणी रंगाने रूपंत बाळ जन्मास आला असता बाळाचं नाव सीताराम असं ठेवण्यात आलं.
आणि भाग्यशाली असा बाळ जन्माशी आला. म्हणून करताना अरे टाइम सकारता व जसा
बाळाची वाढ तरी कशी होत होती? जसा सूर्य निघत तसे बाळ ते वाढू लागत.
बाळाचे वाढू लागत,
अरे बाळ ते वाढू लागत,
होय बाळाचे वाढू लागत,
अरे बाळ ते वाढू लागत, पाच वर्षाचा सीताराम होता.
बाळाचे वाढू लागत, पाच वर्षाचा सीताराम होत.
अरे बाळ ते वाढू लागत, पाच वर्षाचा सीताराम होता.
अरे बाळाचे वाढू लागत, पाच वर्षाचा सीताराम होत.
पाच वर्षाचा सीताराम होता, पाच वर्षाचा सीताराम होता.
पाच वर्षाचा सीताराम होत, पाच वर्षाचा सीताराम होत.
अरे बाळ ते वाढू लागत, पाच वर्षाचा सीताराम होता.
बाळाचे वाढू लागत, तर पाच वर्षाचा सीताराम होता.
मित्रा, जशा प्रकारे सकाळचा सूर्य हा वरवर येत असतो तशा प्रकारे या सीताराम नावाच्या बाळाची वाढ होत होती.
खरोखर आणि वरवर येत असतो, वाढवत होती महाराज.
दिवसामागे दिवस पाच वर्ष लोटली गेली.
खरोखर.
आईचा नित्यनियम तरी काय होता?
आणि ते दिवस तरी कोणते होते बरं?
कोणते होते महाराजा?
रे कशी दैवाची गत गहू
गहू कापणी निघत माता निघून गेली रानात,
माता निघून गेली रानात,
माता निघून गेली रानात,
माता निघून गेली रानात,
माता निघून गेली रानात, बाळ घराची ठेवून देता.
निघून गेली रानात, बाळ घराची ठेवून देता.
अरे निघून गेली रानात, बाळ घराची ठेवून.
खानदेशी लोकपरंपरा आणि वही याचे अतूट नाते आहे. वही ही खानदेशातील लौकिक गायन परंपरा आहे. खानदेशात ही परंपरा पिढ्यानपिढ्या जतन करण्यात येत आहे. वही ही परंपरा मौखिक स्वरूपाची असून ती कथात्मक गीताची पौराणिक परंपरा म्हणून रूढ आहे. वहीची रचना काहीशी प्रायोगिक, गद्यात्मक, परंतु ताल, ठेका यामुळे पद्यात्मक वाटणारी लौकिक रचना असून तिचे स्वतंत्र स्थान आहे. वही यमकबद्ध आणि रचनांनी बांधलेली रचना असते. गण, कन्हेर, कान्होळ आणि देवदिकांच्या वह्या खानदेशात प्रचलित आहे. परंतु लिखित परंपरेच्या दृष्टीने वहीची रचना, रचनाकार व गायक हे बऱ्याचदा निरक्षर असतात, परंतु ते भावसाक्षर असतात. गायन करताना या लोककलेचा प्रभाव समुदायावर पडतो आणि तिचे सामर्थ्य हेच खरं तिचे सामर्थ्य आहे.
जन्म देते आई महाराज,
आणि या बाळाचे स्नान संध्या करून
आणि त्याला अंगामध्ये खोरव्याचं कोट घालून आणि त्याच्या पायामध्ये घागऱ्या घात घातल्या असताना
आणि डोळ्यामध्ये काजळ घालून आणि या सीताराम बाळ अंगणामध्ये खेळत आहे.
आणि रेवाजी पाटील विचार करत होते.
आणि गहू कापण्याचे दिवस होते महाराज,
म्हणून करता आई त्या शेतामध्ये जाऊन
आणि रानामध्ये गेलेली होती.
कथा म्हणजे कशी, अरे माता उंब्या काळात उंब्या ठेवून देत म्हणे बाळाला देईन तवृता,
अरे माता उंब्या
बाळाला देई तवृता,
अरे बाळाला देईन तवृता,
बाळाला देई तवृता,
अरे बाळाला देईन तवृता, अशी कल्पना आईच्या मनात.
बाळाला देई तवृता, अशी कल्पना आईच्या मनात.
म्हणे बाळाला देईन तवृता, अशी कल्पना आईच्या मनात,
बाळाला देई तवृता, अशी कल्पना आईच्या मनात,
अशी कल्पना आईच्या मनात, अशी कल्पना मातेच्या मनात.
अशी कल्पना आईच्या मनात, अशी कल्पना मातेच्या मनात.
आणि बाळाला देईन तवृत, अशी कल्पना मातेच्या मनात.
बाळाला देई तवृता, अशी कल्पना हिच्या मरणात.
मित्रा, आणि रानामध्ये ज्या काही हिरव्या उंब्या निघत होत्या,
जन्म देते आई होती आणि ते एका खोळावरती ठेवत होती
मनामध्ये कल्पना होती सीतारामाला हे भाजून देणार, म्हणून करता आईकडे दुपारची वेळ झाली, बाळाला भूक लागलेली होती.
आणि संध्याकाळी घरी जाणार. खरोखर भूक लागलेली आहे.
सावत्राई घरामध्ये असताना
अरे सावत्राई घरात बोल काय बोलत
काय बोलत भूक लागली भजन मागता,
भूक लागली भोजन मागत,
भूक लागली भजन मागता,
भूक लागली भोजन मागत,
भूक लागली भजन मागत, कडी भाकर दे मले तवरुता.
भूक लागली भोजन मागत, कडी भाकर दे मले तवरुत.
भूक लागली भजन मागत, कडी भाकर दे मले तवरुता.
भूक लागली भोजन मागत, कडी भाकर दे मले तवरुत.
कडी भाकर दे मले तवरुता, आई भाकर दे मले तवरुता.
कडी भाकर दे मले तवरुत, आई भाकर दे मले तवरुत.
भूक लागली भजन मागत, कडी भाकर दे मले तवरुता.
भूक लागली भोजन मागत, कडी भाकर दे मले तवरुत.
वहीची रचना ही बोलीभाषेतील उच्चारानुसार केलेली असते. दर बारा कोसावर बदलणाऱ्या बोलीचा प्रभाव दिसतो. तावडी, अहिराणी, लेवाबोली, वऱ्हाडी इत्यादीचा हा संमिश्र आविष्कार असतो.
ओ महाकाय वृक्ष मोठान त्याची घनघोर सावली.
वाली
हो महाकाय वृक्ष मोठान त्याची घनघोर साव.
वाली
कन्हेराच्या संगेन तेथे कानबाई बस.
साली.
माझ्या कानोडचा रंग सावळा, तिनं लावला रानमळा.
कानोडचा रंग सावळा तिने लावला रान मळा.
माझ्या कानोडचा रंग सावळा, तिनं लावला रानमळा.
कानोडचा रंग सावळा तिने लावला रान मळा.
तिनं लावला रानमळा, लावला रानमळा.
तिने लावला रान मळा, लावला रान मळा.
वृक्ष जगवण्या जीव केला वेडा,
केला वेळा
वृक्ष जगवण्या जीव केला वेडा.
वृक्ष जगवण्या जीव केला वेळा.
कानोडकर कळवळाला तावेली सांभाळा, कानोडकर कळवळाला तावेली सांभाळा. लतावेली सांभाळा, लतावेली सांभाळा.
जसा वीर सांभाळा, जसा वीर सांभाळा.
पाणी घालते ते तीन वेळा माझ्या कानोड,
कानोडचा रंग मळा.
पाणी घालते ते तीन वेळा.
लावला मळा.
पाणी घालते ते तीन वेळा माझ्या कानून लावला मळा.
वेळा माझ्या लावला मळा.
पाणी घालते ते तीन वेळा माझ्या कानून लावला मळा.
वेळा माझ्या कानून लावला मळा.
माझ्या कानून लाव मोकळा करो प्रदेश हिरवा सगळा.
गाल तोडा
देते कानोळ संदेश मोकळा करो प्रदेश हिरवा सगळा.
माझ्या कानोड संदेश मोकळा गडा.
करो प्रदेश हिरवा सगळा, प्रदेश हिरवा सगळा.
करू परदेश सर्वा सकळा, प्रदेश सर्वा सकळा.
राणी वनी व झाड नका तोडा,
राणी बनी वगाणी करदोळा,
राणी वनी व झाड नका तोडा.
राणी वनी वराणी करदोळा.
पुढील अनर्थ टाळा दूर करा दोष काळा, पुढील अनर्थ टाळा दूर करा दोष काळा, दूर करा दोष काळा, दूर करा दोष काळा.
दुवे करा दोष कळा, दुवे करा दोष कळा.
झाड लावून बगीचात खेळा माझ्या कानून,
लावला मळा
झाड लावून बगीचात खेळा,
माझ्या कानून लावला मळा.
झाड लावून बगीचात खेळा माझ्या कानून लावला मळा.
मळा माझ्या कानून लावला मळा.
झाड लावून बगीचात खेळा माझ्या कानून लावला मळा.
वेळा माझ्या कानून लावला मळा.
माझ्या कानून लावला मळा, कानून लावला मळा.
माझ्या कानून लावला मळा, कानून लावला मळा.
नाना फुलाचा मिळाला मेळा जाई जुई व गुलाब केवडा.
मेळा जाई जुई व गुलाब केवळा.
नाना फुलाचा मिळाला मेळा जाई जुई व गुलाब केवडा.
खानदेशात जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात सादर करण्यात येणाऱ्या वही गायनाचे विविध प्रकार आपल्याला पाहावयास मिळतात. खानदेशात व खानदेशाच्या सीमावर्ती भागात वही गायन कला सादर करणाऱ्या वही मंडळाची संख्या जवळपास दोनशे पन्नास आहे. त्यात पाच ते सहा हजार लोककलावंत कार्यरत आहे.
संगे घेतला कन्नेर बोळा,
घेतला कन्येर भोळा,
संगे घेतला कन्नेर बोळा.
घेतला कन्येर भोळा.
खेळ खेळता खेळा कन्नेर कानोळ जोडा,
कानोळा जोडा,
खेळ खेळता खेळा कन्नेर कानोळ जोडा,
कानोळा जोडा,
कन्नेर कानोळ जोडा, कानोळ जोडा.
कानोळा जोडा, कानोळा जोडा.
शाहीर संतोष वाजवतो चौघडा, शाहीर संतोष वाजवतो चौघडा,
कानोळे लावला माळा,
शाहीर संतोष वाजवतो चौघडा माझ्या कानून लावला मळा.
शाहीर संतोष चौगाळा माझ्या कानून लावला मळा.
शाहीर संतोष वाजवतो चौघडा, माझ्या कानून लावला मळा.
शाहीर संतोष वाजवतो चौगाळा माझ्या कानून लावला मळा.
माझ्या कानून लावला मळा, कानून लावला मळा.
माझ्या कानून लावला मळा, कानून लावला मळा.
गुरु नामदेव बन्सीचे आम्ही शिष्य आहे त्यांचे, नशिराबाद गाव गुरुचे, आम्ही राहतो जळगाव शहरात.
आम्ही राहतो जळगाव शहरात,
आम्ही राहतो जळगाव शहरात.
आम्ही राहतो जळगाव शहरात,
आम्ही राहतो जळगाव शहरात, आमचा मुक्काम वाल्मिक नगरात.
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 आमचा मुक्काम वाल्मिक नगरात, मुक्काम वाल्मिक नगरात.
आमचा मुक्काम वाल्मिक नगरात, मुक्काम वाल्मिक नगरात,
आमचा मुक्काम वाल्मिक नगरात, अनिल संतोष गायन करीत.
मुक्काम वाल्मिक नगरात, शाहीर संतोष गायन करीत.
आमचा मुक्काम वाल्मिक नगरात, अनिल संतोष गायन करीत.
आमचा मुक्काम वाल्मिक नगरात आणि संतोष गायन करीत.
अनिल संतोष गायन करीत, संतोष गायन करीत.
आणि संतोष गायन करीत, संतोष गायन करत.
अनिल संतोष गायन करीत, गोकुळ प्रशांची आहे संगात.
संतोष गायन करीत गोकुळ
गोकुळ प्रशांची आहे संगात.
खानदेशाच्या या लोककलेचं जतन व संवर्धन करण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून खानदेश लोककलावंत विकास परिषद करत आहे. या परिषदेच्या माध्यमातून अनेक काळापासून या लोककलावंतांना संघटित करून खानदेशातील लोप पावत चाललेली ही लोककला, तिचं जतन व संवर्धन करण्याचं काम निश्चितपणे सुरू आहे. शासन स्तरावर या सगळ्या वहीगायन लोककलेचं माहिती, तिचा इतिहास, लुप्त होत चाललेली लोककला पुन्हा नव्यानं जिवंत करण्यासाठी अनेक कार्यक्रम, उपक्रम महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सुरू आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून मागील तीन वर्षापासून महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं खानदेशात स्वतंत्र वहीगायन महोत्सव सुरू झाले. ही लोककला टिकावी, या लोककलेचं संवर्धन व्हावं यासाठी राज्य शासनाच्या वतीनं या क्षेत्रात कार्य करणाऱ्या ज्येष्ठ वहीगायन लोककलाकाराला आणि त्याचबरोबर युवा लोककलाकाराला सुद्धा राज्य शासनाच्या वतीनं युवा पुरस्कार सुरू केलेले आहेत. या लोककलेच्या जतन संवर्धनासाठी खानदेश लोककलावंत विकास परिषदसारख्या संस्था पुढे कार्य करत आहेच, पण आपणही या खानदेशाचे वासीय म्हणून या खानदेशाच्या या सगळ्या लोकसंस्कृतीचे जतन संवर्धन करण्याचे काम आपले देखील आहे.
माझ्या कानून लावला मळा.
वेळा माझ्या कानून लावला मळा.
पाणी घालते
जागतिक संगीत दिनानिमित्त समन्वित कार्यक्रम आपण ऐकत होतात खान्देशातील वही गायनाचा इतिहास.
माझ्या कानून लावला
माझ्या कानून लावला मळा.
माझ्या कानून मोकळा करो प्रदेश हिरवा सगळा.
लेखन आणि निवेदन विनोद ढगे. सहभाग वाल्मिकी वही गायन मंडळ जळगाव आणि श्री सीताराम मुंजोबा वही मंडळ वाघोड, तालुका रावेर.
देते कानोडा संदेश मोकळा करो प्रदेश हिरवा सगळा.
संदेश मोकळा हिरवा.
करो प्रदेश हिरवा सगळा प्रदेश.
सादर करते होते नरेंद्रकुमार ठाकूर.